अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आजपासून गुरुचरित्र पारायण सर्वांनी सुरू केले असेल, ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण सुरू केलं असेल त्यांनी अवश्य कमेंट करून सांगावं. पण काही कारणामुळं, काही वैयक्तिक प्रॉब्लेममुळं ज्यांना गुरुचरित्र पारायण करता नाही आलं, ज्यांनी वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत स्वामी पुण्यतिथी निमित्त ज्यांना गुरुचरित्र पारायण करता नाही आलं, त्यांना काही वैयक्तिक समस्या असेल, वैयक्तिक प्रॉब्लेम असेल, तर अशा माता भगिनी किंवा सगळ्यांनी वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत स्वामी पुण्यतिथी निमित्त कोणती सेवा करायला पाहिजे. आपण स्वामी पुण्यतिथी निमित्त ही सेवा करतोय ही गोष्ट लक्षात ठेवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप प्रपंचामुळं, जॉबमुळं, याच्यामुळं आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमत. कोणाचा वैयक्तिक प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळं लग्न असेल, कार्य असेल, त्याच्यामुळं गुरुचरित्र पारायण करायला नाही जमत. मग अशांनी काय करायचं, अशांनी महाराजांची सेवा काय करायची, तर वीस एप्रिल पासून तर सव्वीस एप्रिल पर्यंत सगळ्यांनी सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोज तुम्ही महाराजांचा अभिषेक करू शकता घरच्या घरी. प्रत्येकाच्या घरामध्ये <laughs> महाराजांची मूर्ती असेलच असं नाहीये, नसली मूर्ती फोटोला पण करू शकता. घरच्या घरी तुम्ही अभिषेक करावा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणू शकता. परत रोज तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता. स्वामी चरित्रामध्ये पण खूप ताकद आहे. जसं नरसिंह सरस्वती किंवा नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, दत्त महाराज, जसं गुरुचरित्र पारायण आहे तसंच स्वामी चरित्र पारायण तुम्ही वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत रोज एक स्वामी चरित्र वाचू शकता. स्वामी चरित्र वाचायला एक दीड तास लागतो. स्वामी चरित्र रोज पारायण जर आपण केलं ह्या सात दिवसामध्ये तर आपली तेवढी सेवा महाराजांपर्यंत पोहोचेल. स्वामी चरित्र एक करू शकता. दुसरी गोष्ट नामस्मरण करायचं. या कालावधीमध्ये वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करावं. रोज अकरा माळी, वीस माळी, एकावन्न माळी एवढे जण जप करता. असे काही सेवेकरी आहेत ते एकावन्न माळी रोज जप करता. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा. फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं शांततेत छानपैकी जप करावा. परत जवळच्या केंद्रामध्ये आपण जवळच्या केंद्रामध्ये जाऊ शकता, तिथे प्रहराची सेवा असते. प्रहराची सेवा म्हणजे काय, म्हणजे वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत चोवीस तास केंद्र आहे ते आपल्यासाठी ओपन असतं, खुलं असतं. या काळामध्ये आपण सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत महिला सेवेकरी प्रहरे घेत असता. रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष सेवेकरी प्रहरे घेत असतात. प्रहरे म्हणजे काय? आपण केंद्रामध्ये जेव्हा जातो किंवा मठामध्ये जातो तेव्हा आपण फक्त महाराजांच्या पाया पडतो, पाच दहा मिनिटं बसतो आणि आपल्या घरी येतो. हे दरवर्षी किंवा प्रत्येक वेळी गुरुवारी म्हणा, खूप जण गुरुवारचे भक्त असतात ते गुरुवारीच जातात. मग दत्त जयंती असेल, स्वामी पुण्यतिथी असेल, त्या काळामध्ये केंद्र असेल ते चोवीस तास ओपन असतं, चोवीस तास खुलं असतं, तुम्ही कधीही जा. मग या काळामध्ये महिला भगिनी असेल त्यांनी गुरुचरित्र पारायण तुम्ही घरी करत असाल, मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली, तुम्ही काय करायचं, पारायण झाल्यानंतर आपण दुपारच्या वेळेस प्रहराची सेवा घेऊ शकता. प्रहरे म्हणजे काय? म्हणजे आपण महाराजांच्या समोर उभा राहायचं, दोन विनाधारी असता, दोन विना घेतलेले असतात, विनाधारी, दोन विना, दोन स्वामी चरित्र, दोन जपमाळ, हे अखंड सुरू असतं साती दिवस. सात दिवस चोवीस तास केंद्र ओपन असतं, खुलं असतं सगळ्यांसाठी, सगळेजण करू शकता. याच्यामध्ये कोणतंही बंधन नाही, कोणीही जाऊन तिथे प्रहराची सेवा करू शकता. एक तास तुम्हाला कमीत कमी एक तास द्यायला पाहिजे. आणि त्या प्रहराच्या सेवेमध्ये काय असतं, महाराजांच्या समोर जाऊन आपण सेवा करता. खूप जण, दोन जण विनावादक असतात, विना वाजू शकता तिथं जाऊन आपण स्वामी चरित्र वाचू शकता, जपमाळ करू शकता. ह्या ज्या सेवा आहे ह्या सेवा भाग्यवान लोकांनाच भेटतात, असं सगळ्यांना सेवा भेटत नाही. पुरुष सेवेकरी असेल, पुरुष खूप जण म्हणत असेल दादा आम्हाला जॉबमुळे भेटत नाही, तर दिवसा तुम्ही नाही जमत तुम्हाला जॉबमुळे तर रात्री जा. रात्री आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जायचं, जवळच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्ही विना वाजू शकता, जप करू शकता, स्वामी चरित्र वाचू शकता. रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत जावं, दिवसभर नाही होत ना सेवा आपली, रात्री जा. ह्या प्रहराच्या काळामध्ये कसं असतं, प्रहराच्या काळामध्ये महाराज दर्शन देत असतात, लक्षात ठेवा. आपण महाराजांच्या समोर प्रहर करत असतो, लक्षात ठेवा. तर प्रहरातला अनुभव माझा सांगतो. आम्ही जेव्हा कॉलेज दोन हजार अकरा बाराची गोष्ट असेल तेव्हा कॉलेजमध्ये होतो, तेव्हा तेव्हा प्रहराची सेवा भेटायची. मग रात्री प्रहरे चेंज करायला किंवा हे करायला मी जायचो महाराजांच्या इच्छेने. त्या प्रहरेमध्ये असं व्हायचं की एक वेळ म्हणजे रात्री आठ वाजता नऊ दहा अकरा बारा पर्यंत सगळं व्यवस्थित व्हायचं, पण रात्री बारा नंतर प्रहरे करायला कोणीच येत नव्हतं, कोणीच नाही. मग बजाज कंपनीमधले भरपूर लोक यायचे, ते दोन चार यायचे, नंतर कोणीच येत नव्हतं. दोन अडीच नंतर कोणीच नाही, पाच वाजेपर्यंत कोणी नसायचं.
पाच वाजेपर्यंत कोणीच नसायचं. मग त्या काळामध्ये लहान लहान मुलं असेल, मोठे असेल, ते थकून जायचे प्रहरी घेऊन दोन तास तीन तास. मग आम्ही प्रहरी घ्यायचो दोन तास तीन तास, जितक्या वेळ तितक्या वेळ. पण ह्या काळामध्ये आपण महाराजांच्या समोर असतो आणि हापशी जर वाजली, हापशीचा कोंडा जर वाजला तर आम्हाला वाटायचं अरे कोण आलं, आम्ही बघायचो. पण महाराजांची पण इच्छा असते, प्रहरे सेवेला सगळे कोणीही जाऊ शकत नाही. महाराजांची इच्छा असेल तर तोच व्यक्ती प्रहरे सेवेला जातो, नाही तर कोणी जाऊ शकत नाही. गुरुचरित्र पारायण करायला शंभर दोनशे तीनशे हजार लोक गुरुचरित्र पारायण करायला बसतात, पण प्रहर सेवेला कोणी जात नाही. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जा, तिथं नाव नोंदणी करा, एक वेळ आपली निश्चित करायची, त्या वेळेमध्ये जाऊन तिथं बसायचं. प्रहर सेवा भेटली चांगलं, नाही भेटली गर्दी असेल बाहेर जाऊन जप करत बसायचं. मी पण आता जिथं मी सध्या राहतो पिसादेवी एरिया आहे, पिसादेवीचं केंद्र आहे आमच्या इथं, तिथं पण मी आजपासून रोज प्रहर सेवेला जाणार आहे. आपल्याला वर्षभरामध्ये दोनच सप्ताह असतात, एक दत्त जयंती दत्त जन्मोत्सव आणि दुसरा स्वामी पुण्यतिथी. या दोन काळामध्ये प्रहर सेवेला प्रत्येकाने जायला पाहिजे. महाराजांच्या समोर बसायचं, तिथं एक तास अर्धा तास जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची. तर अनुभव असा होता की प्रहर सेवेला कोणीच नाही आलो आणि एक विनाधारी होता व्यक्ती, मुलगा होता, त्याला उलट्या उलाल्या. काय करायचं तो आणि दादा मला उलट्या उलाल्या, मला चक्कर उलाले, काय करू म्हणे. म्हटलं थांब. मी उठलो, विना घेतला, आतमध्ये गेलो, त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला म्हटलं बाबा तू जाऊन झोप. तो विना घेतल्यानंतर तो व्यक्ती डायरेक्ट खाली पडला. त्याला चक्कर आली, आता अचानक चक्कर आली. त्याला पाणी दिलं, पाणी दिलं, महाराजांची रक्षा दिली. रात्री काय, रात्री सगळं बंद होतं. महाराजांची रक्षा दिली. त्याला म्हटलं बघ डोळे बंद करून झोप. तारक मंत्र घेतला त्यांनी, डोळे बंद करून झोपला. झोपल्यानंतर तो म्हटला की महाराजांचं जे दर्शन आहे ते दर्शन त्याला झालं. तो म्हटला मी अजीर्णच काही झालं असेल त्याला, पटपट जेवला असेल आणि सेवा करायची इच्छा होती त्याला की नाही मला रात्रभर सेवा करायची, मला रात्रभर सेवा करायची. मी त्याला म्हटलं आता आराम कर. मग नंतर विना मी घेतला आणि सेवा आहे त्यांनी केली. नंतर त्यांनी आराम केला. नंतर परत पाच वाजता तरी परत विना घेतला. दादा मला आता बरं वाटतंय म्हटलं, आता मला चांगलं वाटतंय. मग पाच वाजेनंतर महिला सेवेकरी आहे ते चालू झाले. ह्या असा प्रहर सेवेचा माझा दोन हजार अकरा बाराचा अनुभव आहे. आणि प्रत्येक वर्षी दत्त जयंती रोज जर आपल्याला ऑफिसमुळे नाही जमलं तर दत्त जन्मोत्सव आणि स्वामी पुण्यतिथीला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जावं, रात्रीचे प्रहर घ्यावे, रात्रीचे प्रहर सेवेमध्ये बसावं, तिथं अर्धा एक तास बसा. आपला व्याप संसार आयुष्यभर असतो, पण प्रपंच हा वेळ काढून करायला पाहिजे. रात्री आपल्याला किती वाजू, काही काही जण असे आहे की प्रहर करणार, काही काही जण आहे की ते बारा ते तीन मध्येच प्रहर घेतात, कारण की बारा ते तीन हा जो काळ असतो हा पूर्ण झोपण्याचा काळ असतो आणि या काळामध्ये आपण महाराजांच्या समोर असतो.
या काळामध्ये आपण महाराजांच्या समोर असतो, महाराजांच्या समोर काहीच नाही मागायचं महाराजांना. लक्षात ठेवा, जे प्रहर सेवेला जाणार आहे त्यांनी महाराजांना काहीच मागू नका. महाराजांना फक्त म्हणा की अशी सेवा करण्याची मला बुद्धी द्या. महाराजांना म्हणायचं की मला अशी सेवा करण्याची मला बुद्धी द्या. काही काही जण, भरपूर जण असे आहेत ते रात्री बारा ते दोन या सेवेमध्ये जातात, काही काही जण दोन ते चार असेल त्या काळात जातात, काही काही जण चार ते सहा काळामध्ये जातात. कारण की हा शुभ काळ असतो आणि या शुभ काळामध्ये आपण महाराजांच्या समोर असतो. आपण नामस्मरण कंटिन्यू करायचं. प्रहर काळामध्ये कोणाशी बोलू नये, पर प्रहर काळामध्ये वाप-, मोबाईल वापरू नये, कोणाशी बोलू नये, कोणाचं बोलायचं नाही. आपलं आपलं जे काम आहे, आपल्याला जपमाळ दिली जपमाळ करत बसा, आपल्याला स्वामी चरित्र वाचायला दिलं स्वामी चरित्र वाचत बसा, कोणाला वीणा वाजायला दिलं तर वीणा वाजायला बसा. तर तुम्ही येणाऱ्या वीस तारखेपासून म्हणजे आजपासून तर सव्वीस तारखेपर्यंत प्रत्येकाने आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, जिथं प्रहरी असेल तिथं जा आणि तिथं प्रहराची सेवा आहे ते सगळ्यांनी जा. तिथं जात पात धर्मपंथ असं काही नाहीये. केंद्रामध्ये तुम्ही कोणीही जाऊ शकता, कोणीही केंद्रामध्ये जा, कोणीही प्रहरी घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला कोणीही अडवणार नाही. परत या काळामध्ये याग असतात, स्वामी याग, गणेश याग, गीता याग, दुर्गा याग, चंडी याग, ह्या सगळ्या यागामध्ये सहभागी व्हायचं. या यागामध्ये सगळ्या यागामध्ये सहभागी व्हायचं. प्रत्येक दिवशी याग असतात, प्रत्येक दिवशी यागामध्ये सहभागी व्हायचं आणि आपली सेवा महाराजांच्या चरणाजवळ रुजवायची. या सात दिवसामध्ये तुम्ही कोणाला वाईट बोलू नका, वाईट कोणाला नावं ठेवू नका, कोणाला वाईट बोलू नका, काहीच करू नका, कोणाला त्रास देऊ नका, काहीच नाही. फक्त महाराजांचं आपण स्वामी पुण्यतिथी साजरी करतोय या काळामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करायला पाहिजे, महाराजांची सेवा करायला पाहिजे. आणि महाराजांची सेवा आपण जर नामस्मरण जास्त केलं तर महाराजांच्या चरणाजवळ जाऊ शकतो. आपण सकाळी सात वाजता लाईव्ह संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आजपासून चालू केलं. रात्री साडेनऊ वाजता किंवा नऊ वाजता, नऊ वाजताच आपण नऊ वाजताच आपण अकरा माळी जप घेऊ, म्हणजे मला साडेनऊ वाजता मला प्रहरे करायला केंद्रामध्ये जाता येईल. म्हणून आज रात्री नऊ वाजता आपण अकरा माळी जप घेऊया, साडेनऊ वाजता मी प्रहरे करणार प्रहरे करायला पिसादेवीचं केंद्र आहे आमच्या इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहतो, पिसादेवीचं केंद्र जवळ आहे मला, तर तिथं मी साडेनऊला प्रहरे करायला जाणार आहे. दुपारच्या वेळेस स्वामी चरित्र वाचू शकता, स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती ही सेवा करायची आणि नामस्मरण श्री स्वामी समर्थ या जपाचं वही प्रत्येकाने लिहायची. हे सहा दिवसामध्ये, या सात दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त नामस्मरण करावं. महाराजांच्या चरणाजवळ जसं राहता येईल, महाराजांचं स्वामी चरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र असेल, नामस्मरण असेल, प्रहरे सेवा असेल, ही सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे आणि महाराजांच्या चरणाजवळ जास्तीत जास्त आपण राहायला पाहिजे.
ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. या सात दिवसामध्ये एवढी सेवा जरी केली तर महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला अवश्य प्राप्त होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.